बऱ्याच अंतर्गत शाळांचे मला कॉल येतात, मॅडम, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत MDM app download कसे करायचे, तर त्याबद्दल मी थोडक्यात आज सांगणार आहे. तर हे आहे आपला मोबाईल. या मोबाईल स्क्रीनवरील आपल्याला क्रोम नावाच्या ब्राउझरवर जायचं आहे. यानंतर आपल्याला www.education.maharashtra.gov.in ही साईट टाईप करायची आहे. ही साईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही बघू शकता, त्या बघून तुम्ही टाईप करू शकता. यानंतर तुम्हाला log in here school portal Maharashtra यावर जायचं आहे. यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसते जी तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. हे बघा, लॉग इन here he screen दिसत आहे. यानंतर इथं डाव्या बाजूला डाउनलोड नावाचं ऑप्शन येत आहे. डाउनलोड नावाचं ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. अशी स्क्रीन दिसणार तुम्हाला आणि डाव्या बाजूला डाउनलोड नावाचं ऑप्शन आहे. डाउनलोडवर क्लिक करायचं. यामध्ये आपल्याला डाउनलोड PM पोषण ॲप यावर क्लिक करायचं आहे आणि यानंतर आपल्याला डाउनलोड ॲप डाउनलोड करायचं का असा मेसेज येईल. आपण येस करायचं आहे आणि आपलं डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप MDM app download करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं MDM app download होईल. इन्स्टॉल करायचे का विचारतं, येस म्हणायचं आणि ही इन्स्टॉलिंगची प्रोसेस चालू होईल. यानंतर आपल्याला एक स्क्रीन दिसेल PM पोषणची. PM पोषण आपलं पूर्ण MDM app install केल्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला एंटर स्कूल UDISE code टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पलसाठी आपण एक शाळेचा इथं UDISE code टाकूया आणि इथं आपल्याला रजिस्टर नंबर टाकायचा आहे. रजिस्टर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला रजिस्टर करायचं आहे. OTP send on your register mobile number, kindly enter and confirm OTP. तर आपल्याला OTP आपला जो रजिस्टर नंबर आहे त्यावर गेलेला आहे. आपला OTP आपण इथं टाकून घेऊया. 503619 हा आपला OTP register mobile नंबरवर आलेला आहे. कन्फर्म OTP करायचं. यानंतर आपल्याला please wait while we confirm your one time password, म्हणजे आपला जो वन टाईम पासवर्ड आहे तो कन्फर्म होणार आणि रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. येस, इथं तुमचं ॲप डाउनलोड झालेलं आहे. आणि हे ॲप डाउनलोड झाल्यानंतर हे येणारं मुख्य पृष्ठ. यामध्ये तुम्हाला रोजची हजेरी, स्टॉक आवक वापर करता ये सर्व ऑप्शन तुम्हाला वापरता येणार आहे. रोजची माहिती भरण्यासाठी तुम्ही इथं रोजची हजेरी नावाचं ऑप्शन आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर परत एक डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.